बघतोय बायकोच कोण नाही हो, बायको उडून गेली, टाकून गेली, नाही येत परत.
बायकोला घेऊन ये. अरे बायको नाही, टाकून गेली, येत नाही परत. मना.
हे काय माहितीये काय काय हो भाऊजी? शिरवली गाईच, पण माझे आयटम हरवले. शिरवली.
काकडीचा.
ऐ! काकडीचा बांधा तुझा आंब्याचा बिठ्ठा. सो नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी आज चाललोय खूप दिवसानंतर गावाला, ते पण कोणासोबत माहिती का? ए आपली बबडी मम्मी
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं?
लेकिन एक सेकंड।
तिला आहे आणि मागं दोन पोरी बघा. का लईला ब्लॉग मध्ये यायला असते ती लपून बसते.
A few moments later.
तर आपली आजी बघा आयुष्यपत लय चिकनी दिसायला लागल्या बच्चे. बाकी खूप दिवसानंतर भेटलीस का?
हो, चिकनी झाली हो.
चिकनी झालीस पण आता. एसी बीसी झोपतीस का काय? गोरी झालीस ती.
हम्म.
मग माझं लग्न कधी करायचंय? किती दिवस झालं बघतोय बायकोच कोण नाही हो, बायको उडून गेली, टाकून गेली, नाही येत परत.
बायकोला घेऊन ये. अरे बायको नाही, टाकून गेली, येत नाही परत. मना कुठे जाव.
आज आता केलेलं पाखरू तुझ्या पिंजऱ्यात आलंय का असं झालं.
येल येल पिंजऱ्यात.
येल पिंजऱ्यात. बाकी बाबा इवांची आठवण येते का तुला?
अरे राजा माझा ध्यानात येतो सारखा.
Couple goals, couple goals.
Couple ते कप्पल
तुम्ही कॅफे बिफेला नाही गेले काय कधी? बाबाने तुझ्या कधी बड्डेचा केक बिक कापलाय काय?
मग अरे दुनियेत दुनियेत फिरवायचा म्हातारा मला.
काय बोलते काय बोलते? दुबईला नेला असेल,
एवढा पैसा असला, दागिना असलं आणि
दुबईला नेला असेल बाबाने.
पंढरीला जाऊन
पंढरी. आई आजी केसांना कलर कर ना ग्रीन,
आण का नाही? लाल लाल नाही, काळा आण.
हिरवा कलर कर, हिरवा हिरवा कर, हिरवा कर.
नग.
आजीने इकडे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं टाकी बांधायचं, ते पाहणी करण्यासाठी आले. हे आपलं गावचं घर, बॅक साईड कलर चेंज करायचं इकडं जरा. थांबा जरा, सध्या गरीब आहे ना त्यामुळं.
मागं काय
ही टाकी ना पाणी पियाला गावात आणि ही टाकी घर दार काय काय बांधायला टाकी गुरावासरांना आता हिथे बांधायचं रात्री.
ऐका आज इंटरव्ह्यू. अच्छा अच्छा, इथं बांधायची का? बायको बिकोला माझ्या घरबीर बांधलेस का नाही कुठं? इथं वरती बिरती बांध एक.
अगं बांधलं तिला ते खालती खालती एक होती शाबास.
ते नको, ते दुसऱ्या बायकोला. तिसऱ्या बायकोला कुठं बांधलेस ते सांग. कोण आहे कोण आहे?
बाया तुझी सरपंची
हा सरपंचीन.
हो
सरपंचीन गाईज, सरपंच नाही सरपंचीन.
有人，
वाटोळ माझी भाची.
कापणी
भाची
भाचीत ना,
पिकायला
भाचीचं नाव तरी माहितीये का?
मी तुझा मामा. भाचीचं नाव सरडा.
सरडा नाही, Swara.
मग Swara. Yes guys, Swara.
Yes guys, yes.
आयुष्य झालंय माझा कोरा.
अच्छा, ओके.
स्वरा. बाकी स्वरा मला पोरगी बिरगी बघ ना यार लग्न करायला.
कुणाला बघू?
मला कशाला म्हणजे लग्न करायला
कशाला? हजार पोरी आहे त्याच्याकडं आणि माझ्याकडून मागतोय.
नाही गाईज,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
जरूरत नाही, राहू दे.
दे ना.
ह्याकडं सिंगल नाही, ह्याच्याकडे भरपूर पोरी आहेत. तरी
नाही कोण नाही कोण नाही, जिंदगी बर्बाद आहे.
कुणाकडे असेल कमेंट करून सांगा आणि नंबर द्यायला.
सो गाईज, तर चला आता मी चाललोय आमच्या गावच्या मळ्यात. ठीक आहे, तर हे सगळे आमची फलटण गेले घरातली. सो चला मी पण चाललोय. चल तुम्हाला मळा दाखवतो, चला. आओ घ्या घ्या. लहानपणी पाहुणे यायची घरी, बोलायची पैसे घे पैसे घे, नको. आता कोण देत नाही, आता घेईन. आंब्याची वडी. गाव गाववाले ब्लॉगर मळ्यात डायरेक्ट. हे काय माहितीये काय काय हो भाऊजी? शिरवली गाईज, पण माझे आयटम हरवले. शिरवली
有人，
माझे आयटम.
काकडीचा
बोल बोल. काकडीचा बांधा तुझा आंब्याचा बिठ्ठा. दिसला आमरा माळा उधर फिरेंग तो डायरेक्ट होईन काळा. म्हणजे शिरवली. पण माझी एक ही नक्की काकडी आहे का वाकडी आहे?
有人。
तर काहीच मम्मी आजकाल लय क्यूट दिसायला लागल्या.
हं, अरे म्हणजेच काय.
ऐक मम्मी म्हणजे Ankit Sakpal.
हा ओके.
जा माझ्यात घुस जा, आपलंच आहे वावर आहे तर पावर आहे.
छान खरंच रे खूप.
फिरतोयस सदरा घालून तुझा पप्पा आलाय काय काकडे थोडं. आम्ही आलो आता दुसऱ्या माळ्यात. काय बोलतोय बघ, पोरगी बिरगी बघा मला, म्हणजे असं फिरायला भेटेल तुम्हाला माळ्यात माझ्यासोबत. का मम्मी तूच दे कोणतरी.
बघूया ना, वेळ आल्यावर बघूया.
मम्मी पण मी अरेंज मॅरेज करणार आहे भाई, तुलाच बघायची पोरगी मला माझ्यासाठी अशी चांगली बघ.
हं, अरे चालेल चालेल. हं, हं.
मनाने दिसायला सुंदर नसली तरी चालेल, पण मनाने सुंदर पाहिजे बच्ची.
हं, चालेल माझ्यासारखी.
हा म्हणजे तुला म्हणायचं का दिसायला सुंदर नाही? <laughs> अरे मम्मी आपले खूप गोड दिसते ना, बच्चे गोड दिसते ना माझ्यासारखी. ठीक आहे, अशीच तुला सुनबाई गोड गोड करू. <laughs> मानसी लप कुठे चाललीस? गाईज आमच्या मळ्यात पाणी गेंडा घुसलाय गाईज.
有人，
<laughs> एक दिवशी उपटा टाकेन ना अशा. हे बघ, शानपणा करू नको, शानपणा करू नकोस. हा शानपणा कर. बा पप्पा ना कधी नाही बोलली, कारण का पप्पा तुलाच मारतील. नेऊन वीक चाळीस रुपये
कुठल्या
बाई, पागल झालाय का?
कसं तोंड करतोय मानसी.
डब्बू
ए डब्बू सांगतो गप राव.
नको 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 ए नको
आणि हा
अरे नको नको,
ए नको
परत बोलशील आणि गेली खाली गडगडत.
नको नको
हा आधी सांगतोय, मग नंतर पप्पाला
ए नको ना ए
अरे नको, ए
नंतर
नको ए नको ए नको ए
नको, ए
नंतर पप्पाला
नको ए नको ए नको.
नको नको.
नंतर आणि पुढचा
हत्ती मेंढ.
सांगू का सांगू का? तर गाईज आमच्या प्राचीचं सांगू का? बोल मग मग पाय दाबशील का? ठीक आहे चालेल, ठीक आहे.
क्रमशः
क्रमच छान आहे, जमजम शा To be continue.
पीठ काय त्या to be continue.
आणि हे बघा टू बी चोवीस तास बबलू. मम्मी दमली बिचारी. गोंडस बाळ, गोंडस बाळ आहे माझं. आणि हे बघा भोंडस बाळ.
A few moments later.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे तडकता फडकता कंटिन्यू ब्लॉग मध्ये. आम्ही चाललोय कुठे आलो आपण? व्याघ्रेश्वर, कासमलच्या डोंगरावर आमच्या. तो बघा कंटिन्यू.
पैसा पैसा करती है तो पैसा पे तो मरती है.
ये तो पैसे पे क्यों मारती. चावी दे.
इतना बोलो सबस्क्राईब करो, करो.
सबस्क्राईब कर. काय काय हा सासरेच करू.
सबस्क्राईब करो.
有人，
हा सासरे बुवा. ए भाव्या गुलाब. गाईज आपली गँग येते, भाव्या आणि मी इथं त्यांच्यासाठी थांबलोय. पण एक शायरी झाली पाहिजे भाव्याची. भाव्या एक शायरी
अभी मजा आएगा ना भिड़ो.
शायरी
भावांनो, ज्या मुली मागे तिच्या बेस्ट फ्रेंडचा बॅकअप, तिथं आपण समजून जायचं, तिथं आपला शंभर टक्के होणार ब्रेकअप.
आले बॅकअप वरून मला एक शायरी आठवली गाईज. तुमचा जर कधी ब्रेकअप झाला तर डिप्रेशन मध्ये जाऊ नका, कारण कोण कोणाला असंच सोडत नाही. ब्रेकअपच्या मागं पण लय मोठा बॅकअप असतो. कैसी लगी शायरी? अम्मा अम्मा रम्मा रम्मा. चला काय जातो जाऊ आपण पुढे, let's go.
भावे अडकशील. आला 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 वाघ आला वाघ.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं?
有人，有人，
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं?
有人，有人，有人，
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
有人。
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं?
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा. नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
सुन सुना.
चला आता आम्ही चाललो, घरी निघालो आहोत. थोडा आता चाय बी पिऊ, मग आम्ही झोपी जाऊ. वाजलेत रात्रीचे अडीच.
झोपी जाऊ.
व्हिडिओ बघता पण अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही करत आहे, प्लीज सबस्क्राईब करा. आम्हाला मी तुमचा सपोर्ट असेल तर आम्हाला ब्लॉग बनवायला पण मजा येईल, समजलं ना?
माझ्या येत भाई.
तर तुमचा सपोर्टच नाही, सपोर्ट तुमचा कमी झालेला आहे, त्यामुळे आम्ही कसं थोडं ब्लॉगमध्ये थोडं आम्ही मस्ती करत नाही. पण आता आम्ही परत चालू केलेलं आहे का आमचा तुमचा सपोर्ट पाहिजेसाठी परत आम्ही जल्लोष चालू केला.
हा, परत जल्लोष. हा,
आता तुमचा सपोर्ट असू द्या. चला
शंभर टक्के. चला आपली गँग पुढं. बंटी बघा पार सॉल पडलाय पार.
हातापायाच्या कातड्या काढल्या काहीच, बंटीच्या हातापायाच्या कातड्या काढल्यात वळवून वळवून त्याला.
गाईज, आम्ही आलोय मॅगी खायला नाईटला दोन वाजता. यम्मी यम्मी अडीच.
दोन नाही, अडीच वाजले.
तर गाईज, तर चला आपला आजचा ब्लॉग इथं सेंड करतोय. कसा वाटला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. रात्री एंड करायला विसरलो, स्वतः एंड करतोय. ठीक आहे, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग आपला काय तर तडकता फडकता बनवू. ठीक आहे, आजच्या ब्लॉगमध्ये मजा आली का नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. काय फॅमिली ब्लॉग, गाववाला ब्लॉग आहे. ठीक आहे, चला बाय बाय, भेट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Love you all, bye.